आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खानदेशात बैलपोळा सण मोठ्या जल्लोषात व उत्साहात साजरा. Dhule शहरासह खानदेशातील ग्रामीण भागामध्ये दरवर्षी बैलपोळा सण मोठ्या जल्लोषात व उत्साहात साजरा करण्यात येत असतो. बैलांना वेगवेगळ्या आकर्षक पद्धतीनं सजवून पोळा सण साजरा होत असतो. Dhule जिल्ह्यात यावर्षी कमी पाऊस झाला तरी शेतकऱ्यांमध्ये मात्र मोठा उत्साह दिसून आला. Dhule तालुक्यातील आर्णी गावात शेतकऱ्यांनी बैलजोडी मारुती मंदिरजवळ आणून त्यानंतर महादेवांच्या मंदिराला फेऱ्या घालून संपूर्ण गावात बैलजोडी फिरवण्यात येत असते. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना खाऊ घालण्यात येत असतो. जसा शेतकरी दिवस रात्र आपल्या शेतात राब राब राबतो, त्याच पद्धतीनं बैलसुद्धा शेतीकाम करत असतात. शेतकऱ्यांनी नवीन कृषी मंत्र्यांना देखील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं विनंती यावेळी केलं आहे. उपसंपादक अशोक गिरासे.
आज बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या मोठ्या आनंदाने या महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात येतो. त्याच पार्श्वभूमीवर आमच्या गावात देखील बैलपोळा मोठ्या शेतकऱ्यांच्या आनंदाने कष्टकरी शेतकरी यांच्या मार्फत हा सण साजरा करण्यात येतो. या सणाचं वैशिष्ट्य की वर्षभर हा नंदी शेतामध्ये राब राब राबून जसं शेतकऱ्याचं कष्ट त्या शेतामध्ये असतं तसंच त्याचा देखील हा महत्त्वाचा भाग बैलाचा देखील त्या शेतामध्ये असतो. जसं जोमानं पीक हालतं तशा या मेहनतीने बैलाच्या मेहनतीने देखील ते पीक डोलत असतं. आणि हा वर्षातून येणारा सण मोठ्या उत्साहाने आमच्या इथं साजरा. पण यावर्षी पाऊस आमच्याकडे फार कमी असल्या कारणाने मोठं संकट या शेतकऱ्यावर ओढलेलं आहे. त्याच्याच पार्श्वभूमीवर आज सण आलेला आहे. पण जरी कुठल्या परिस्थितीने नसतं पण या शेतकरी हा इकडून तिकडून करून हा हा सण साजरा करत आहे. अशा सर्व महाराष्ट्राच्या बैलपोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि इथल्या सरकारना एकच सांगू इच्छितो की आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्याकडे बघण्याची वेळ तुमची आलेली आहे. तुम्ही जरी कृषी मंत्री चेंज केला असेल पण कृषी मंत्री चेंज केल्याने शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाही आहेत. नवीन कृषी मंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष देऊन शेतकरी कर्जमाफी लवकरात लवकर दिली पाहिजे, हीच मी सरकारला आप अपेक्षा बाळगतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.